एवढं बारीक निरीक्षण कशाचं चाललंय? तर ह्या गौरींच
गौरी माता छान बसल्यात का? त्यांना काही टोचत नाहीये ना? पिन वगैरे लागत नाही ना कुठं? ती छान वाटतात का दागिने त्यांना?
दागिने सरळ बसलेत का?
हम्म आमची गौरी रुसली नाही पाहिजे, मस्त नटवलेस हा अशी म्हटली पाहिजे. अगं
नीट इकडं बघ की यश, इकडं बघ.
बर, मी मी त्याला घातली होती ना, म्हणून त्याने मला घातली.
आत्याला टोपी घातली.
सारखी पाया पड माझ्या.
नवीन दिवसाची नवीन सुरुवात, नवीन उत्साहात नवीन ब्लॉग. नमस्कार मंडळी, मी श्रद्धा.
आणि मी श्रुती इथे कॅमेरा पकडलाय.
<laughs> तुम्हा सर्वांचं आमच्या आयुष्यामध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आहे गौरी आवाहन आणि त्यासाठी आम्ही आहोत आमच्या सख्ख्या शेजारी असलेल्या आमच्या अश्विनी वहिनींच्या घरी. तर पहिल्यांदाच त्यांच्या घरामध्ये मी अशा पद्धतीने ब्लॉग करतेय आणि निमित्त पण खास आहे, कारण यांच्या घरच्या गौरी वर्षोनवर्ष माझी आईच बसवत आलेली आहे आणि या वर्षी पण अर्थातच बसवणार आहे. त्यामुळे आमच्या घरी गौरी नसतात, फक्त बाप्पा असतो. मग गौरीचं सगळं काही असेल, हाऊस मौज, गौरीला नटवणं, गौरीसाठी छान छान सगळं डेकोरेशन वगैरे करणं, ते सगळं आम्ही आमच्या अश्विनी वहिनींच्या घरी येऊनच करतो. त्यामुळे यावर्षी मी ब्लॉग करणार आहे त्यांच्या गौरीचा.
अश्विनी वहिनी कुठे आहेत ते दाखवा.
अश्विनी वहिनी तुम्हाला दाखवते या.
या. हा, तर इथे आहेत आमच्या अश्विनी वहिनी.
तर चला मग करूयात सुरुवात.
आज सासवा पाया पडणार आहे का? हळदी कुंकाचं ताट आणायला लावलेलं.
काय तरी छोटी छोटी
बेला इथं पण आली.
बेला, तुझं काय करू ग बाई मी.
आत्ताशी आलं मापात.
डोळ्यात घातलं. ते मी केलं वाटतं डोळ्यात.
हिरे माणिक मोती भरपूर आहेत गौरीला.
हो, ताटच भरले बाई.
श्रीमंत गौऱ्या आहेत त्यांच्या,
श्रीमंत गौऱ्या आणि फेटेवाल्या, महत्वाच्या फेटेवाल्या,
सावकारांच्या श्रीमंत गौऱ्या.
फेटेवाले आहेत.
मॉडर्न गौऱ्या आहेत.
सुनबाईच्या पाया पडा पाहिजे. दोन दोन इकडे घ्या. तुळस कुठे आहे? बिन तुळशीचीच वेळ पुसतीस बाई. एखादं तिथं आला असता ना, त्याने डोळ्यात घातलं.
घाल डोळ्यात.
गौऱ्या घेण्यासाठी शूटिंगसाठी थांबले.
कोण?
वहिनी शूटिंग साठी थांबलाय तुम्ही?
मी वहिनी शूटिंगसाठी मग
ओय वहिनी शूटिंग साठी थांबलाय व्हय? आम्हाला आत्ता कळालं तुमच्याकडून.
म्हणल्या युट्यूबला जायचंय, युट्यूबला जायचंय.
होय बर.
मेसेज पाठव सगळ्या नातेवाईकांना, लिंक पाठव, सगळे लाईक करते.
मला तर म्हणल्या काटा काटा पदराची साडी नेसूनच या.
साडी चांगली नेसून या.
उद्या उद्या.
मग खूप जण बघणार ना म्हणून.
या चला.
ती
असं आम्हाला सांगितलं असतं युट्यूबला पोस्ट करताय तुम्ही काही म्हणून तर आम्ही पण घातलं असतं साड्या.
हो.
साड्या घातल्यात आम्ही, चांगल्या घातल्या.
चांगल्या साड्या.
हसू नकोस तू,
<laughs>
हसू नको अश्विनी.
वहिनी तुमचं राज बाहेर आलं.
अहो, हळूहळू किती हसताय.
पाहिजे तिकडे नाही, इकडे ठेवा. हा पकड घ्या.
काय पडतं फक्त?
हा गॅस चालू आहे, गॅसवर चहा आहे. आत्याला चहा ठेवला आणि मग नाही नाही गॅस चालू आहे अश्विनी, गॅस चालू आहे, गॅस.
त्यांच्या हातात द्या की ताट ते. आली आली गौराई कशाच्या पायी? हळदी कुंकवाच्या पायी. आली आली गौराई कशाच्या पायी?
पोराबाळांच्या पायी. आली आली लक्ष्मी. हा घ्या नवऱ्याचं नाव.
आली आली लक्ष्मी कशाच्या पायी? कशाच्या पायी?
सुख समृद्धी.
हा, सुख समृद्धी पायी. आली आली लक्ष्मी कशाच्या पायी? धनधान्याच्या पायी. आली आली लक्ष्मी कशाच्या पायी?
सोन्या नाण्याच्या पायी.
तर मी बाकीचं काय
बघू.
हो हो हो.
म्हणजे गौराईचं नाही, मी काय करणार?
वा सुंदर आहे.
हा हा हो हो.
करायचंय.
गौरी तर छान दिसेलच, पण मला पण छान दिसेल ना.
मग त्यांनी आधीच सांगितलंय दीदी नेसायची आहे.
माझ्याकडे गोल्डन ह्या कॉपर शेड मधले सगळे ज्वेलरी पण आहे.
हम्म.
दुसरी पण दाखवू.
वा वा वा.
ही वहिनींना खूप साडी आवडली आहे, जशी की मी नेसणार आहे आता.
छान
देणार ना वहिनी मला?
हो ना.
छान आहे ना ही पण?
हो काय काय कलर.
मस्त कलर एक नंबर.
मस्त मस्त छान.
हम्म
मस्त.
त्या गौऱ्या खूप छान दिसणार आहे. चला ठेवू का ते खाली इथं? इथं ठेवू का इथं?
हम्म. ठेवा ठेवा. ब्लाऊज पीस ठेवूया
इकडच्या गौरीला मला वाटतं ही नेसू आपण. ही इकडे आहे ना, मग ती उठून दिसेल.
ठीक का? हम्म. हम्म.
आणि अलीकडच्या ही.
ही दिस ब्लाऊज पीस पण मॅचिंग हे करून हम्म? अं, विटा आणायच्या आज सासूबाई.
हो मग
आता आईचं काम पुढचं.
हां किती आणू?
विटाच की, विटा आणायच्या की.
चार आणू का
इकडं चार आणि तिकडं चार, आठ.
आठ?
बेटा खाली चार कशाला? स्टँड मोठं
अगं
हलू नाही,
करायचं का मग? हालू
नाही,
हलू नाही म्हणून.
नाही म्हणून साईडला लावायला.
हलू नाही म्हणतो. आपल्याकडे लहान मुलं आहेत,
हम्म.
चालेल
मग हलायला नाही पाहिजे.
आणूया.
चला
चल.
इथे लावू का मी?
हो बघ हलते का आता? अजिबात हलत नाही.
हम्म, ही चांगली आयडिया आहे.
बॅलन्स.
आण स्वरा.
किती पाहिजे?
अ, बस का ताई?
झालं.
ते व्यवस्थित बघ.
आता हलत नाही आहे ना?
नाही, आता नाही हलणार.
हम्म, आता
आता ब्लाऊज कसा आहे का कॉन्ट्रास्ट करायचं?
कॉन्ट्रास्ट करूयात का?
हा, कॉन्ट्रास्ट करूया.
छान वाटेल ना?
हा, हो, छान वाटेल.
ग्रीन ह्याला छान वाटेल आणि रेड त्याला.
हम्म, चला.
पदर घेणारच ती.
आता साडी नेसवायची पहिल्यांदा आणि नंतर सगळं.
हसकी जरा, गौरी आली. कशी बसली गौरी फुगून.
ही साडी मला खूप आवडली.
एवढा मोठा फुगा.
हे ना.
मला पण ही आवडली.
ठीक आहे ना, नेसल्यानंतर खूप छान दिसेल ती.
अश्विनीचा ब्लाऊज मला बसतो, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
हो, प्रॉब्लेम नाही काय.
सगळ्या साड्या नेसायला काय प्रॉब्लेम नाही. अश्विनी बघ ग पदर एवढा बस का?
हम्म, बस झालं.
पिनांचं पाकिट कुठे ठेवले?
हाय हाय.
घे पिना, काढ त्यातल्या, काढायला वेळ लागेल.
एक पुरण ना.
हो हो,
अहो, नवी वाटली पाहिजे हो.
नवी तर आहेच की, पण लेबल नको आहे काढायला.
एकदम कापड ते.
टेन्शनच नाही याला.
सिल्क मधून आहे, हाय का नाही?
हम्म. साडी अशी नेसवली तर किती छान दिसते बघा की, डिझाईन पट्ट्या पट्ट्यांची.
हम्म.
ओ, मी काय म्हणते, उद्या स्वराला पण साडीच नेसवूया मग.
ब्लाऊज कोणाचा घालणार?
अल्टर करायचं ब्लाऊज कुठलं तरी.
वय साडी नेसणार तू?
पूजा आहे ना, मग ती पूजेला बसते ना.
मागच्या वर्षी नेसली होती की काष्टा.
हो, ते आत्तूनच मेकअप केलेला काय ग?
हो.
गडबडी तो पण छान.
Thank you.
Welcome.
छान वाटते.
है ना?
हो,
एकच नंबर.
मस्त वाटतात प्लेट्स एकदम.
चल बघ ठेवून मूर्ती.
हम्म, कॉन्ट्रास्ट करून चांगलं काम केलं बरं का आपण.
कॉन्ट्रास्ट करायचं, क्वालिटी दिसते.
हा ना.
अं, हात अंडी पाहिजे त्याची.
आमच्या गौराई पण मॉडर्न आहे.
इथं नाही ना, इथं हे
आमच्या गौराई ट्रेंड प्रमाणे जातात.
हा.
ताई, त्या डोक्यावरून पदर घेतात, खांद्यावरून घेतात,
हा.
आ?
फेटा आहे.
<laughs>
हो, आमच्या गौराईंना फेटा आहे.
त्यांच्या सुना घेत नाही ते मग गौराई पण हो काढू नका.
एवढं लाजू नका एवढ्या.
हम्म.
थोडस इकडं. हा, बास.
ओके.
बास.
मुखवटा कोणता घालायचा तिला?
इकडून इन्स्ट्रक्शन मिळतात.
मुखवट्याला आपलं मुखवटा कोणता घालायचं तिला? हा का हा?
हम्म.
काढू का आता हे, का नाही काढायचं?
हा हा हा.
आता आपण अं,
हा घालूयात का?
लाल, हा ऑरेंज कलर त्याला देऊयात.
हाय का नाही?
हम्म.
हा, आणि हा गुलाबी इथं देऊयात.
आणि हा देऊ.
म्हणजे जसं ठेवलंय तसंच इथं बसवूयात. कलर किती छान तो चमकतोय बघ ना, रेडियम कलर असल्यामुळं.
साडीचा ना?
नाही नाही, गौराईच्या ह्याचा पण तो हे होतोय,
गौराईचा फेटा.
हो.
आणि पॉसिबल थांब जरा.
रिफ्लेक्ट होतोय. अंधारात रिफ्लेक्ट होतोय आणि उजेड पडला की छान दिसतोय, असं आहे ते.
म्हणजे कलर एकदम सतेज आहे.
दीदीचं विशेषण चालू आहे.
यहाँ श्रद्धा की तारीफ हो रही है.
नाही, तारीफ नाही ग.
नाही नाही, मराठी बिग बॉस. इथे श्रद्धा यांची प्रशंसा चालू आहे.
तर आपल्याला जास्त मोठा मोठा
हो माय गॉड,
थांबा, हे घ्या असं.
<laughs>
भेटतंय, नुसतं भेटतंय.
बाई आत्या हे घालू ना.
नक्की.
आता छान वाटतंय है की नाही? इथं बघ ना किती छान आलं.
हम्म, लेअर छानच आले.
एक नंबर.
लय आवडले वहिनींना.
नाही, खूपच छान आलं त्या एकदम प्लेन.
निरा लई भारी आले. मला पण नेसवायला या साडी. काय माझं काढलं का काय लगेच हसले ना.
येणार ना तुमचं. तुम्ही गौरीसारखी तब्येत अशी बारीक करा, अशा प्लीज येतील मस्त.
सॉरी तेवढं सांगू नका फक्त, कारण त्याला डाएट करायला लागते.
करा की मग डाएट, काय एवढं.
हो एक नंबरच.
आता सध्या तर बसलाय.
हे की नाही?
गौरी नटायला लागलेली आहे.
जरा वरती घ्या म्हणजे हे होईल की.
गाठाचा वर घेऊया जरा.
हा
इथपर्यंत
घेणार की नाही, अजून घ्या थोडीशी वर. हा अशी.
असं.
असं पाहिजे.
हो, गाठीशिवाय कुठे?
हा
हा सरकवा, हा तेच पुढं सरकवायचं बस.
हम्म. बस झालं, बस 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 एवढीच होती का ऍडजस्ट?
तुम्हाला अजून खाली पाहिजे असेल बस ना.
मग ते पाय कुठे ठेवायचं? ते ठेवायचे निऱ्यांच्या पुढे जरा एक पाय एक गौरा एकच पाऊल पुढे टाकते असं दाखवायचं.
हा तसा तसा पाहिजे. हा बस,
हा, आता दिसतंय चांगलं.
आता ॲक्युरेट झाला हा.
आहे दोन, बघूया ना नंतर. ताई
छान आहे.
हम्म.
हे मला तो दागिना शोधला पाहिजे. श्रुती उचलून घ्या मला.
<laughs> तुम्हाला उचलून घेऊ मी.
अहो तिचं गळ्यातलं गंठन पण ते बनवलं होते ना, मग काळे मणीचं पाहिजे ना एक तरी.
वहिनी, ह्या वेळेस ना दागिने वगैरे सगळे परफेक्ट बसणार आहेत बघा.
मस्तच यावेळेस गौराई मला ती लई पलीकडची आवडली.
सेमच सिल्क आहे दोन्हीचं असं वाटतंय, आहे का नाही?
हम्म एकदम सॉफ्ट आहे.
पण मला त्याच्यापेक्षा हीच साडी आवडली आहे जास्त.
कुठली?
मग दरवेळच्या
वांगी कलर,
हा, वांगे कलर.
पारायणाला कोणती साडी नेसू मी दोन्हीतली?
अजून गौरीला तर गौरीला तर नटू दे.
पिवळी ती नेसा, पलीकडची पलीकडची नेसा.
नाही ती का? आणि शुभमच्या लग्नाला
मग त्याच्या लग्नाला ही नेसा वांगी कलर.
ही नेसते.
आई,
दिवसा फंक्शन असेल तर ही वांगी कलरची, आणि नाईटला वगैरे काय असेल तर ती.
हम्म हम्म तो
म्हणजे नाईटलाच असं नाही, ती तर कधी पण चांगलीच दिसणार.
तीच कधी छान.
बोला बोला की काहीतरी.
नाही नको नको.
<laughs>
ए उघडू नको काय हो सांगा की.
यश, अरे तुला ओरडल्याचं सगळं शूटिंग घेता यायला लागलं.
यश आगाऊपणा करू नकोस हा.
काय तुला बेसन लाडू बिडू देणार नाही मी. मग शिवण मला काय म्हणतोय वहिनी, मला ठेव आत्या बेसन लाडू, मला लय आवडतं.
हम्म. मला कशाला सांगता येते
<laughs>
आता, माझा आहे का काय संबंध?
ते चल मुखवटा ठेव.
इथे इकडे बघा, इकडे बघा वर, अहो इकडे बघा की साहेब.
ते बॉडी
<laughs> इथे यश यांच्याबद्दल चर्चा सुरू आहे.
आणि त्याच्यावर
आम्ही
हा असं.
सारखी पाया पड माझ्या.
मस्तच ह्या वेळेसच्या साडीमुळे गौरी वाटते की नाही?
हम्म.
एवढं बारीक निरीक्षण कशाचं चाललंय? तर ह्या गौरी
गौरी माता छान बसल्यात का? त्यांना काही टोचत नाहीये ना? पिन वगैरे लागत नाही ना कुठं? ती छान वाटतात का दागिने त्यांना?
दागिने सरळ बसलेत का?
हम्म. आमची गौरी रुसली नाही पाहिजे. मस्त नटवलेस हा अशी म्हटली पाहिजे. छान झालं आता.
हे की नाही? माहिती का?
वा काय दिसत.
ओ आरती करून मग जा, आईला बोला की.
हो.
असं किती पोट दिसतोय.
नाही माझा
तर हा बाप्पा आहे या काकूंचा <laughs> आणि यांच्या गौरीला साड्या सुद्धा आई नेसवते बघा. चाललंय आता इथं ते पण काम.
नाही आहे.
<laughs> हे बघ उलट व्हिडिओ मध्ये बघा की दिसतंय की फ्रेश दिसतंय का?
हो, फ्रेश. हो, दिसतो.
नाही काळपट वाटत. फोटो काढले तर दोघींचे एक समान दिसतील उलट, सेम सेम साड्या आहे का नाही? तर यांच्या पण गौरी दरवर्षी आईच बसवते, आईच साड्या वगैरे नेसवते. त्या काकी आणि अश्विनी वहिनी या सगळ्या एकत्र एकाच फॅमिलीमधल्या आहेत. हम्म हम्म मस्त दिसते आता.
बरं का, म्हणून त्या खांद्यावरून पदर घेतलाय.
ए, ह्या पण हाय पाय ह्या घरंदाज आहेत.
हा, ह्या घरंदाज येत आणि त्या
ह्या गौऱ्या घरंदाज आहेत.
बाई, सगळं जिथल्या तिथं दाग दागिने भरपूर.
टाप टिप बसल्या, टाप टिप.
टापटीप आहेत. आता फोटो काढून स्टेटसला ठेवा.
<laughs> हम्म.
मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
मोरया.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वंदे तारक संजीवनी जय देव. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या देवी त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती सदा सर्वदा
मोरया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षु नको गुणवंतानंता, प्रभू नायका गणेश. मंगल मूर्ती
मोरया.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया. वैभव की
हम्म.
नको नको माझ्या शूटिंग साठी थांबले रे.
असू दे बाबा.
प्रसाद प्रसाद.
ओ पाय पडतात ग पिल्ल. आले करा.
हो पेरू कापू का एक? हा.
नको नको.
नको मग काकडी कापू का?
झालं.
अरे वाकडे तिकडे लावते. तुम्हाला नको काय?
केवढा मोठा प्रसाद तुला.
हम्म. हा पण मला, हा पण मला.
बघ. तर काल गौरी आवाहन झालं आणि आज गौरीचा दुसरा दिवस आहे गौरी पूजनाचा. आणि आज यांच्या घरी अ, सत्यनारायणाची पूजा आहे, म्हणजे दरवर्षीच असते ना. गौरी ज्या दिवशी जेवतात त्या दिवशी सत्यनारायण पूजा यांच्या घरी असते. तर मग त्यासाठी आम्ही सुद्धा आहोत आणि डेकोरेशन वगैरे पण करायचंय. संध्याकाळी फराळ वगैरे ते पण आपल्याला अ, गौरी पुढे ठेवायचं आहे. तर चला मग बघूयात आज दिवसभरात काय काय होतंय. आणि इथे आम्ही अशा पद्धतीने छान रांगोळी काढलेली आहे. रंग बांधून ठेवतेस ना?
हो.
पाऊस यायला लागलाय पण आता किती टिकते काय माहित. तर वहिनींचा स्वयंपाक सगळा झालेला आहे आणि आईने, श्रुतीनी, वहिनींनी, म्हणजे आईने जास्त प्रमाणात <laughs> तर हा श्रुती आणि वहिनी मदत करत होत्या, तर आईने हा प्रसादाचा शिरा म्हणजेच प्रसाद बनवलेला आहे.
नाही नाही, आईनेच बनवलंय.
उजवा हात उजव्या कानाला लावा.
असा
डाव्या कानाला लावायचा. अक्षता घ्या हातात. द्वादशैतानि नामानि पचंद्र याद विद्यारंभ विवाहाचे प्रवेश चैव निर्गमने संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं
यश.
यशयोगे शुभ करणे स्वयोग विशिष्ट शुभ पुण्यतिथौ. आता माझ्या मागे मन मम मन की आत्मनाः श्रुती स्मृती पुराण वाहना
मम आत्मा श्रुती स्मृती
वाहन त्रिशोपचार
दिशोपचार पूजनम करिष्ये.
पूजनम करिष्ये.
सोडा तामना पाणी पाण्यात सोडायचं. खाली सोड, खाली सोड पाणी.
सोडा
ओम केशवाय नमः, ओम श्री माधवाय नमः, ओम श्री नारायण नमः, ओम श्री गोविंदाय नमः. बरोबर ठेव. ओम श्री मधुसूदनाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः.
ते गरम केलं का वाटे?
पंचामृत स्नानानंतरं शुद्धोदक स्नानं.
अजून आहे का गरम?
सुपारीच्या गणपतीला छोटं आणि वरती श्रीकृष्णाला एक घालायचं.
घाल सुपारीच्या भोवती
त्याला मदत कर की.
लाव हात हात लाव माझ्या हाताने
हात लाव फक्त, हात
ते हम्म.
हात
असं ओके ठीक. हे जान्हवी घाला, असं हळदी कुंकू लावा त्यांना. घाल त्या सुपारीच्या गणपतींना.
घाल तसं.
आता हळदी कुंकू अक्षता लावा. हळद व्हायची पहिले अगोदर हळद सगळ्या विड्यांना, सुपारींना, मग श्रीकृष्णाला
एकदाच घेणे असं वा एक थोडं थोडं.
थोडं थोडं व्हायचं.
हा
हा तसं ते पहिल्यांदा उचलायचं नवीन घेतलं मी.
असं. नारद मुनींनी केलेली स्तुती ऐकून भगवान विष्णू नारदांजवळ बोलले. भगवान म्हणाले, हे मुनिवरा, आपण कोणत्या कामासाठी आलात? तुमच्या मनात काय आहे ते सर्व मला सांगा, मी त्याचे समर्पक म्हणजे योग्य असं उत्तर देईन. नारद म्हणाले, हे भगवंता, मृत्यू होता तो राजा जितेंद्रिय व सत्य बोलणारा, भक्तिमान व बुद्धिमान होता. तो देवळात जाऊन प्रत्येक दिवशी ब्राह्मणांना द्रव्य देऊन संतुष्ट करीत असे. त्याची भार्या पतिव्रता, सुंदर वदना, अत्यंत रूपवान होती. एके दिवशी तो राजा स्त्रीसह नदीच्या तीरावर श्री सत्यनारायणाचे पूजन करीत होता. त्यावेळी साधू आणि व्यापारासाठी जय देव जय देव जय दीनदयाळा श्री सत्यनारायण देवा, पंचारती उवारू श्रीपती तुझे भक्तिभावा, विधियुक्त पूजनी करीती पुराण जे नर आचरती इच्छित करोती त्याने देऊनी संतती संपत्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हरे हरे मोरया मोरया
बोला श्री सत्यनारायण महाराज की.
जय.
घ्या सर्वांना
आरती
नैवेद्य आणा दाखवा.
ठीक आहे, आणि सगळं
नैवेद्य म्हणजे आपलं हे पण टाकते शिऱ्याचा.
जास्त
हा शिर.
बाप्पाला पण दाखव.
शिऱ्याचं पण दाखवा. पंचामृत वगैरे सर्व.
मी काय म्हणते ताई, ह्या टोपात देऊ का सगळं? नीट इकडे बघ की यश, इकडे बघ.
अगं बर मी मी त्याला घातली होती ना, म्हणून त्याने मला घातली.
आत्याला टोपी घातली.
गौरीला आणि बाप्पाला मगाशीच दाखवलं नैवेद्य पुरणपोळीच. सत्यनारायणाचा प्रसाद. नमस्कार कर. हा, बुद्धी द्या म्हणा चांगली, लय मार्क पडले पाहिजेत पैकीच्या पैकी.
तीन वेळा फिरवूया.
<laughs> नको, लाज वाटती.
घ्यावं लाज वाटते मला. चमचा द्या.
तर पूजेला बसायचं होतं म्हणून हे साहेब सकाळपासून उपास धरला होता त्यांनी. उपास धरला होता.
अरे नको हात हे करूस.
हा, केळी वगैरे खाऊन उपवास पकडला होता. <laughs> आणि आता जेवायला बसलेत. कसं काय, भूक लागली आहे ना?
मस्त. हा.
हा, जेवा जेवा पोटभर. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही गौरीचं डेकोरेशन करतोय आणि आता मी रांगोळी काढतीये.
तसं काय नाही, तळू शकते.
लाईट गेलेली आहे तरी पण मी
माझ्या मोबाईलचा लावताय का का?
शूटिंग घेतेय. हम्म, मस्त दिसतंय अगं उलट.
कलर डार्क आहे त्यामुळे छान दिसतंय अजून.
हा ना,
अंधारातलं शूटिंग.
अंधारातलं शूटिंग पण छान दिसतंय. लाईट गेलेली आहे आणि इकडे मोदकाचा घाट घातलेला आहे, तो आम्हाला पूर्ण करायचा आहे बघा.
कारण आज आम्हाला मंडळामध्ये द्यायचे प्रसाद.
हा, तर आमच्या वाडीमध्ये म्हणजे आम्ही जिथे राहतो तिथे एक छोटंसं मंडळ लहान मुलांनी उभं केलंय ना, मग त्यांना प्रसाद द्यायचा आहे आम्हाला. तर लाईट नसताना हे सगळं चाललंय बघा आता काम.
हे
हे <laughs> अरे वा,
वाव, बघू द्या मला पण.
अशी जी दणदणीत वाफ आली ना, वासच आला मला भारीपैकी.
आया छान फुगलेत मोदक.
छान झालेले आहेत. तर फायनली लाईट आलेली आहे. तर वा, झंकी पंकीचा मस्तपैकी. तर अशा प्रकारे आम्ही छान डेकोरेशन केलेलं आहे आणि मस्त सजवलेलं आहे. स्वरा, तुला काय आवडतं यातलं?
मला यातलं जास्तीत जास्त फळे आवडतात.
अगो बाई, बाकीचं काय खाई खायचं नाही आता अजिबात, काय घ्यायचं नाही.
व्हिडिओ चालू आहे म्हणून बोलते.
जास्तीत जास्त फळे आवडतात.
म्हणजे मी बनवलेलं नाही आवडत बाय.
आवडतात की अं, बेसन लाडू.
ए बा, बेसन लाडू आवडतात तिला, ते बघ तिथे बेसन लाडू.
हो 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 हो. <laughs> चला, खूप छान झालंय. तर मंडळी, हा होता गौरी आवाहन आणि गौरी पूजनाचा संपूर्ण व्लॉग. जास्त एडिट न करता मी असाच नॅचरली तुमच्यासोबत शेअर केला आहे. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्या शेजारचं बेल आयकॉनही नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. बाय. गणपती बाप्पा मोरया.